शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेना जिल्हा प्रमुख व सोलापूर महानगरपालिका गटनेता अमोलबापू शिंदे यांच्या प्रयत्नातून वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं व परिसराचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांच्या हस्ते व शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, नगरसेवक अनिकेत पिसे, नगरसेवक प्रियदर्शन साठे, युवा नेते ज्ञानेश्वरप्पा सपाटे, नूतन जिल्हा परिषद सदस्य प्रवीण तानवडे, आनंद तानवडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. याप्रसंगी प्रकाश अवस्थी, अमित पवार, उज्ज्वल दीक्षित, वीरेंद्रसिंग चव्हाण, संग्रामसिंग चव्हाण, दत्ता बायस, प्रतापसिंग चंदेले, चंदनसिंग राठोड, अमित परदेशी, अमर मरोड, मजीद बागवान, अल्फरान आबाजीराजे, अमोल कदम, महेश गायकवाड, समीर मुजावर, विशाल चंदेले, खलील शेख, गणेश ठाकूर, आयान बागवान यांच्यासह मान्यवर व महाराणा प्रताप भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना अमोल बापू शिंदे म्हणाले की या सुशोभीकरणासाठी कोणतीही निधी कमी पडू देणार नाही. जादा निधी लागली तर आपण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून आणखीन निधी वाढवून घेऊ, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
लोकप्रतिनिधी सगळ्यांचंच कर्तव्य आहे, काही एका कुणाची हे नाही आहे. त्यामुळं निधी हा सरकारी उपलब्ध करून घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आपण पहिल्या टप्प्याचं काम करतोय, आपल्याला पुढचं काम सुद्धा करायचं आहे. कारण मला माहित आहे काही लोकांचं मत आहे की एवढा निधी पुरत नाही, पण आलेला निधी वायफळ घालण्यापेक्षा 20 लाख रुपयाचं काम आपण करून घेऊयात. उर्वरित जे काही काम आहे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आता सुशोभीकरण झालंय, त्याच पद्धतीनं महाराणा प्रतापांच्याही पुतळ्याचं सुशोभीकरण होऊन दिमागदार पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये हा हायवे 4 लाईन मला वाटतं ब्रिज होणार आहे मागून, त्याच्यामुळे या पुतळ्याला अजून अधिक महत्व येणाऱ्या काळात येणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.